भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्ह्याचे संपर्कमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी आज पनवेलमध्ये अधिवक्ता परिषदेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले होते आणि याचबरोबरीनं त्यांनी आज इथे भारतीय जनता पार्टीच्या आमचे संघटनात्मक दोन जिल्हे आहेत, उत्तर रायगड जिल्हा, दक्षिण रायगड जिल्हा, दोन्ही जिल्ह्यामधल्या दहा नगरपंच पालिकांमधल्या निवडणुकींच्या तयारीचा आढावा घेतला. या संदर्भामध्ये यापूर्वीच भारतीय जनता पार्टीच्या विविध बैठका पार पडलेल्या आहेत. कशा पद्धतीनं या निवडणुका पड लढवल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून संघटनात्मक आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना सूचना गेलेल्या आहेत. प्रत्येक निवडणुकीसाठी, प्रत्येक नगरपालिकेसाठी वेगळे निवडणूक प्रमुख हे नेमण्यात आलेले आहेत. उमेदवारांच्या मुलाखती अनेक ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत आणि यातून प्रबळरित्या ही निवडणूक लढवली पाहिजे या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीची पूर्ण तयारी आहे. ल लवकरात लवकर या सगळ्या उमेदवारांच्या घोषणा या आम्ही सर्व पद्धतीच्या चर्चा करू. ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी महायुतीमधले आमचे जे सहकारी आहेत यांच्याबरोबर चर्चा करतोय आणि चर्चा करून त्या संदर्भामधले अंतिम निर्णय आम्ही लवकरच घेऊ. हे खरं तर असं आहे की महायुती म्हणून राज्यामध्ये भक्कमपणानं आम्ही लढवतो, या ठिकाणी काम करतोय. केंद्रामध्ये सुद्धा एन डी एचं सरकार आहे. कुठं काही थोड्याफार प्रमाणामध्ये कुरबुरू कुरबुरी असायच्याच, पण त्याचा फार काही परिणाम होणार नाही. कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आणि त्याच्यामध्ये कार्यकर्ते तयारी करत असतात. वेगवेगळ्या राजकीय विचारधारेची मंडळी ही एकत्र आलेली आहेत. त्यामुळे बऱ्याच वेळा मग निवडणूक लढवत असताना कार्यकर्त्याचं मन राखायचं की युती सांभाळायची या संदर्भामध्ये आम्हाला वरतूनही सांगण्यात आलेलं आहे की शक्य तितकं महायुती म्हणून आपण एकत्र गेलं पाहिजे, पण कार्यकर्ता आणि त्या ठिकाणचे स्थानिक पक्षाचं नेतृत्व यांनी या दृष्टिकोनातला निर्णय घ्यायचा. नाही नाही ठीक आहे, त्रुटी आणि समस्या त्या त्या ठिकाणच्या लोकांच्या अपेक्षांच्या अनुषंगानं असतात, तर त्या दृष्टिकोनातून कुठल्याही कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही महायुतीतल्या या दृष्टिकोनातून प्रयत्न असतात. तसा तो भारतीय जनता पार्टीसुद्धा जास्तीत जास्त या निवडणुकांमध्ये आपले नगरसेवक निवडून यावेत याचा प्रयत्न करणार. पनवेल महापालिकेच्या निवडणुकीला अजून विलंब आहे, जेव्हा महापालिकेच्या निवडणुका होतील तेव्हा होतील. या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी इथला मतदार आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचाच इथला महापौर होईल.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.